राम राम मंडळी, तर चतुर्थी जवळ इली आणि चतुर्थी म्हटल्याच्या नंतर मकर बनवणं ह्या साहजिकच हा. आणि म्हणूनच आजची व्हिडिओ खास तुमच्यासाठी. सकाळी सकाळी उठल्याच्या नंतर गरम गरम चहा पिलंय आणि दिवसाची सुरुवात केलंय. चहा पिऊन झाल्याच्या नंतर मित्रांनो, लगेच मी माझी गाडी काढलंय आणि निळू काकाच्या थंय गेले. थंय येऊन पोचल्याच्या नंतर माझ्या लक्षात इला की निळू काकान तयारी अगोदरपासूनच सुरू केल्या नव्हती. थर्माकॉलचं मकर बनवणं जितक्या सोप्या वाटतात तितक्या सोप्या मित्रांनो ह्या खरं तर नाहीच हा. मकर बनवण्यासाठी मित्रांनो, परफेक्ट कॅल्क्युलेशनची गरज लागता आणि मकर बनवण्याची उत्तम कला ही आमच्या गावातल्या निळू काकाच्या हातीत हा. गणेश चतुर्थी म्हणू नका किंवा सत्यनारायणाची पूजा म्हणू नका, मकर बनवची जबाबदारी ही निळू काकाच्या हातीतच असता. मित्रांनो, छोटो मकर बनवचो असात तर 2 ते 3 तासात पूर्ण होता, पण तोच जर मकर मोठो बनवचो असात ते एक दिवस सुद्धा लागता. आणि त्यातल्या त्यात जर लाईटीन जर योग्य साथ दिल्यान तर एका दिवसाचो मकर ह्यो अर्ध्या दिवसात सुद्धा बनाक शकता. आता चतुर्थी हा म्हटल्याच्या नंतर सत्यनारायणाची पूजा ही असतलीच. जर तुमका मकर बनवून घेवचो असात तर निळू काकाक नक्की सांगा, तो तुमका निराश करूचो नाही. या व्हिडिओच्या मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये नंबर हा, तेका तुम्ही परस्पर कॉल केलात की तो तुमका सविस्तर माहिती देतलो. थंयसून मी मित्रांनो लगेच रोहनच्या घराकडे गेले, कारण रोहन भाऊ आमच्या डिग्री घेऊसाठी पुण्यात गेले होते. तो पुण्यात गेल्यापासून त्याची गाडी ही बंदच रवली होती. त्याच्या पप्पांनी माका सांगल्यानी की एकदा ती चालू करून बघ, म्हणून मी गाडी घेऊसाठी थंय इलय. बघले तर गाडीची कंडिशन एकदमच डेंजर झाली होती. रस्त्यावर चालू केल्याच्या नंतर गाडी एकदम जबरदस्त पळाक लागली. गाडी चालवताना असं वाटतच नव्हतं की गाडी ही महिनोभर बंद होती. स्टार्टिंगला मधी मधी ही बंद पडा होती, नंतर कंटिन्यू चालवल्याच्या नंतर गाडी एकदम व्यवस्थित झाली. गाडी फिरवून झाल्याच्या नंतर लगेच आणून त्यांच्या घराकडे लावले. मी राजू काकाच्या हातीत दिले आणि मी थंयसून लगेच गणपतीक खडे लावचे म्हणून बाबल्या दादा वांगडा इलय. आमच्या गणपतीची मूर्ती एकदम भारी दिसा होती. थंय इल्याच्या नंतर बाबल्या दादान एक एक करून सगळे खडे लावल्यान. तुमच्या गणपतीक असे खडे लावतास की नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडली असत तर व्हिडिओक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, जेणेकरून मित्रांका तुमच्या पोचत. आणि मित्रांनो, तुमच्या भावाक जसा आजपर्यंत सपोर्ट केला तसाच सपोर्ट करत राहा.